छोट्या दोस्तांना नमस्कार. लहानपणी माझी आजी असंच घरातली कामं करत करत आम्हाला खूप छान छान गोष्टी सांगायची. तुमची सुद्धा आजी तुम्हाला गोष्ट सांगत असेल ना? खरं तर गोष्टी सांगणारी व्यक्ती आपल्या आयुष्यात सगळ्यात जवळची असते. गोष्टीमुळे आपली करमणूक होते, गोष्टीमुळे वेगवेगळ्या गोष्टी कळतात आणि गोष्टी मनोरंजक असतात. तर अशीच एक मनोरंजक गोष्ट मी तुम्हाला आता माझं काम करत करत सांगणार. एक माणूस असतो. त्या माणसाने आपल्या घरात एक गाढव आणि एक कुत्रा पाळलेला असतो. आता कुत्रा तर सगळेजण पाळतात. तुम्ही म्हणाल गाढव कसं काय पाळला? तर पाळला होता. त्या माणसाने एक गाढव पाळला होता आणि एक कुत्रं पाळलं होतं. मग होतं काय, हे कुत्रं आणि गाढव या दोघांची खूप मैत्री होते. आणि मग एक दिवशी हे गाढव रोज बघत असतं. रोज संध्याकाळी मालक जेव्हा कामावरून माघारी येतो तेव्हा हे कुत्रं उड्या मारत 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 त्या मालकाजवळ जातं. मालक त्याला उचलून कडेवर घेतो, त्याच्या पाठीवरून हात फिरवतो, आले लेले करतो, त्याला अगदी असं उराशी कवटाळतो, त्याच्या मांडीवर घेऊन बसतो आणि जेवायला वगैरे सुद्धा घेतो, त्याचे लाड करतो, ये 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 करून बोलवतो, त्याच्या मांडीवर बसवतो, पाठीवरून हात फिरवतो. ते कुत्रं घरभर कुठेही फिरत असतं. मग ह्या गाढवाला ईर्ष्या होते. गाढव म्हणतं, ह्याच मालकाने मला पण पाळले आणि ह्याला पण पाळले, पण हा एवढे लाड करून घेतो ते काय नाही, आता उद्याच्याला मी पण असंच करणार. आणि नुसता हा विचार यायचा अवकाश, त्याच दिवशी संध्याकाळी गाढव ठरवतं की आपण लगेचच आता आपण पण ह्या कुत्र्यासारखंच वागायचं. मग हे गाढव काय करतं, संध्याकाळी मालक जेव्हा दमून येतो तेव्हा मालक दमून आल्या आल्या शेपूट हलवत पुढचे मागचे दोन्ही पाय उड्या मारत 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 हे जाऊन मालकाच्या अंगावर दोन पाय टाकतात. मालकाच्या अंगावर पाय टाकल्याबरोबर ते त्या गाढवाला बाजूला ढकलून देतो. गाढव सोडून देतो. मालक हात पाय तोंड धुवायला गेल्या गेल्या हे गाढव पाय टाकल्या त्या मालकाला चीड होते. त्या मालक आणि बाजूला बसून असं शेपूट हलवत हलवत हसत असतं. ते बिचारं गाढव कोपऱ्यात पडलेलं असतं आणि पडलेल्या गाढवाला लागलेलं असतं, खरचटलेलं असतं. बिचारं रडू लागतं तिथंच बसून. थोड्या वेळाने हा कुत्रा त्याच्या जवळ येतो आणि म्हणतो, का रे तू असं का केलंस? म्हणलं, आता रे रोज तू मालक आल्यानंतर त्याच्या मांडीवर बसतोस, मालक तुला जवळ घेतो, रोज मायेनं कुरवाळतो, म्हणलं आज मी पण करावं, मला पण त्यानंच पाळलेलं आहे, मी पण तसं केलं. तसं तो कुत्रा हसायला लागतो आणि म्हणतो, बाळा, माणसानी आपली पात्रता, आपली योग्यता बघूनच योग्य ठिकाणी योग्य ते वागावं.
कुत्र्याला जवळ घेणं हे माणसांचा स्वभाव आहे, पण गाढवांना जवळ घेणं हा माणसांचा स्वभाव नाहीये. त्यामुळं ते मला जवळ घेतात आणि तू माझी बरोबरी करायला गेलास आणि आता दुखापत होऊन ह्या कोपऱ्यात पडलास. बालमित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला हे समजतं की आपण आपली पात्रता बघून ओळखावून राहावं, दुसऱ्याची बरोबरी करायला जाऊ नये. प्रत्येकाची योग्यता, प्रत्येकाची कुवत ही वेगळी वेगळी असते. आपण जसं कुत्र्यानं गाढवाचं अनुकरण करायला गेला, सॉरी, गाढव कुत्र्याचं अनुकरण करायला गेलं आणि मालकाकडून दणके खाऊनच्या खाऊन कोपऱ्यात पडलं. मालक एवढ्यावरच थांबला नाही, हे गाढव असं पुन्हा पाय करेल, शेपूट मारेल म्हणून त्या गाढवाजवळ येताना मालक कायम आता हातात दांडकच घेऊन यायला लागला आणि त्या गाढवाला मात्र बिचाऱ्याला खूप मोठी शिक्षा झाली. छोट्या दोस्तांनो, या गोष्टीतून आपण खरं तर आयुष्यभरासाठी हा धडा घेऊ शकतो की प्रत्येकानं प्रत्येक वेळी आपली पात्रता बघूनच राहावं, आपली पात्रता ओळखून राहावं. कुणीही कुणाची बरोबरी करण्याचा प्रयत्न मुळीच करू नये. तुम्हाला काय वाटतं, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, आपल्या अशाच छान छान गोष्टींच्या लाईव्ह स्ट्रीमसाठी, गोष्टींच्या, मुलांसाठीच्या, पालकांसाठीच्या, मोटिवेशनल स्टोरी टेलिंग आणि पॅरेंटिंगच्या व्हिडिओसाठी आपलं चॅनल आजच पहा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग गोष्टीच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.